नमस्कार. आज आपण मराठा इतिहासातल्या एका अशा योद्ध्याबद्दल बोलणार आहोत ज्यांचं नाव घेतलं की शौर्य आणि निष्ठा दोन्ही आठवतात. हंबीरराव मोहिते.
अगदी. नुकताच त्यांच्या पुण्यतिथीचा उल्लेखही वाचनात आला होता.
हो. तर आज आपण आपल्याला मिळालेल्या विविध नोंदींमधून, म्हणजे विकिपीडिया, काही लष्करी माहितीची पानं आणि इतर ऐतिहासिक लेखांमधून त्यांच्या कार्याचा एक सखोल आढावा घेऊया.
नक्कीच. हंसाजी मोहिते ते सरसेनापती हंबीरराव मोहिते हा प्रवास खूप महत्वाचा आहे. ते केवळ शिवाजी महाराजांचेच नाही, तर संभाजी महाराजांचेही अत्यंत विश्वासू आणि पराक्रमी सेनापती होते.
तर मग सुरुवात करूया त्यांच्या हंबीरराव बनण्यापासूनच. हा मान कसा मिळाला त्यांना?
हंसाजी मोहिते हे मूळचे तळबीळचे. प्रतापराव गुजर सिक्स्टीन सेव्हन्टी फोरमध्ये मरण पावल्यानंतर शिवाजी महाराजांनी हंसाजींचा पराक्रम बघितला आणि त्यांना हंबीरराव हा किताब दिला.
आणि सरसेनापती पदही दिलं, बरोबर?
हो, अगदी. त्यांना मराठा सैन्याचं सरसेनापती नेमलं. ते महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातले पहिले सरसेनापती. असं म्हणतात की त्यांनी सैन्यात शिस्तीला खूप महत्त्व दिलं.
आणि नात्यानेही ते जवळचे होते. त्यांच्या भगिनी सोयराबाई या शिवाजी महाराजांच्या पत्नी होत्या. एका ठिकाणी असंही वाचलं की त्यांच्या तलवारीवर सहा चांदण्या होत्या म्हणे.
हो, अशी एक नोंद आहे. म्हणजे एका लढाईत सहाशे शत्रू मारल्याचं ते प्रतीक मानलं जातं असं म्हणतात. पण त्यांच्या प्रत्यक्ष लष्करी मोहिमा बघितल्या तर
हो, कोणत्या महत्वाच्या होत्या?
बऱ्याच आहेत. सोळाशे सत्याहत्तरमध्ये कर्नाटकातली कोप्पडची लढाई घ्या.
अच्छा.
तिथे त्यांनी आदिलशाही सरदार अब्दुल रहीम खान मियानाचा पराभव केला. दक्षिणेत मराठ्यांचा प्रभाव वाढायला त्यांनी मदत झाली.
आणि याच काळात शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी त्यांच्याशी पण संघर्ष झाला होता ना?
हो, सोळाशे सत्याहत्तरमध्येच. आणि त्यानंतर मग वेल्लोरचा किल्ला जिंकणं ते सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये, ह्याही महत्वाच्या घटना आहेत.
हम्म.
पण कदाचित जी मोहीम सर्वात जास्त गाजली आणि धाडसी होती ती म्हणजे सोळाशे एक्क्याऐंशीची बुरहानपूरची लूट.
हो, इथे खरंच म्हणजे काय म्हणते त्याला, थक्क व्हायला होतं. बुऱ्हाणपूर म्हणजे त्यावेळी उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारं प्रचंड मोठं व्यापारी केंद्र होतं.
अगदी. आणि विचार करा, हंबीरराव आणि स्वतः संभाजी महाराज त्यांनी वीस हजारांची फौज घेऊन तिथल्या फक्त दोनशे मुघल सैनिकांवर हल्ला केला.
अविश्वसनीयच.
हं.
ही जोखीम होती मोठी.
हो ना, पण यशस्वी झाली. मराठ्यांनी ते शहर तीन दिवस लुटलं. अंदाजे म्हणतात की एक ते दोन कोटी होणांची संपत्ती मिळवली.
प्रचंड संपत्ती.
आणि याचा परिणाम फक्त आर्थिक नव्हता, मुघलांवर एक मानसिक दबाव आला. असंही म्हणतात की याचमुळे औरंगजेबाचं लक्ष पूर्णपणे दक्षिणेकडे वळलं.
अच्छा. आणि यानंतरही त्यांच्या मोहिमा सुरूच होत्या.
हो, सोळाशे त्र्याऐंशीमध्ये कल्याण भिवंडीजवळील लढाईत त्यांनी रणमस्त खानाचा पराभव केला. त्यांचं लष्करी कर्तृत्व वादातीत होतं.
पण मग शिवाजी महाराजांच्या निधनानंतर म्हणजे सोळाशे ऐंशीमध्ये एक मोठा पेच प्रसंग आला.
बरोबर.
हंबीररावांच्या भगिनी सोयराबाई यांनी आपला मुलगा राजाराम याला गादीवर बसवण्याचा प्रयत्न केला.
आणि हंबीरराव त्यावेळी रायगडावर नव्हते असं म्हणतात.
हो, ते परत आल्यावर सोयराबाईंनी त्यांना साहजिकच राजारामाच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला असणार. तो त्यांच्यासाठी खरंच एक कठीण क्षण होता. एकीकडे बहीण, कौटुंबिक नातं.
आणि दुसरीकडे स्वराज आणि वारसा हक्काचे नियम.
अगदी. पण इथे हंबीररावांनी कमालीची निष्ठा दाखवली. त्यांनी स्वराज्याचं स्थैर्य आणि थोरल्या मुलाचा म्हणजे संभाजी महाराजांचा हक्क महत्वाचा मानला.
म्हणजे त्यांनी थेट संभाजी महाराजांना पाठिंबा दिला?
हो, त्यांनी कटात सामील असलेल्या मंत्र्यांना अटक केली आणि संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा मार्ग मोकळा केला. ही त्यांची स्वामीनिष्ठा मराठा इतिहासात खूप महत्वाची मानली जाते. याने सैन्याची निष्ठा पण स्पष्ट झाली.
आणि ही निष्ठा त्यांनी शेवटपर्यंत जपली. सोळाशे सत्त्याऐंशीमध्ये वाईजवळच्या लढाईत ते धारातीर्थी पडले.
हो, अ, सर्जाखानाचा पराभव करताना एका तोफेचा गोळा लागला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला.
पण त्यांचा वारसा तिथेच थांबला नाही.
नाही, अजिबात नाही. त्यांच्या कन्या महाराणी ताराबाई, ज्या राजाराम महाराजांच्या पत्नी होत्या, त्यांनी पुढे अत्यंत समर्थपणे नेतृत्व केलं.
हो, ताराबाईंनी स्वतः औरंगजेबाविरुद्धचा लढा अनेक वर्ष चालू ठेवला. एक कुशल शासक म्हणून त्या ओळखल्या जातात.
अगदी. म्हणजे अ, हंबीररावांची ती लष्करी आणि राजकीय दूरदृष्टी त्यांच्या कन्येतही उतरली होती.
तर एकंदरीत हंबीरराव मोहिते म्हणजे फक्त एक पराक्रमी सेनापती नव्हते.
नाही, ते त्याही पलीकडे होते.
अत्यंत कठीण परिस्थितीत तत्वांशी आणि स्वराज्याशी एकनिष्ठ राहणारे खंबीर नेते होते. त्यांचे लष्करी विजय तर आहेतच, पण संभाजी महाराजांच्या राज्यारोहणातलं त्यांचं योगदानही तितकंच महत्वाचं आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की जर त्यावेळेस त्या निर्णायक क्षणी हंबीररावांनी आपल्या बहिणीला सोयराबाईंना पाठिंबा दिला असता, तर मराठा साम्राज्याचा पुढचा इतिहास कदाचित वेगळा असता का?
हम्म.